महाराष्ट्रातल्या एका छोट्याशा गावाने शेटची हवा टाईट केली आणि म्हणे छप्पन इंच. मारकडवाडी गावाने सिद्ध करून दाखवलं की जगातला सर्वात मोठा पक्ष भाजप, विश्वगुरू नरेंद्र मोदी आणि गावठी चाणक्य देवेंद्र फडणवीस एका छोट्या बॅलेट पेपरला घाबरतात. मारकडवाडीच्या लोकांनी बॅलेट पेपरने फेरमतदान घेण्याचं ठरवलं, परंतु फडणवीसांनी पोलिसांना पुढं करून हे मतदान होऊ दिलं नाही. फडणवीस या मतदानाला घाबरले. त्यांनाही भीती होती की ईव्हीएमवर आधीच संशय आहे, इथे जर बॅलेट पेपरने मतदान झालं तर प्रत्येक मतदारसंघात बॅलेट पेपरने मतदान घेण्याची मागणी येईल आणि भाजपचं पितळ उघड पडेल. याचा अर्थ वीस नोव्हेंबरला जे महाराष्ट्रात ईव्हीएमने मतदान झालं त्यात भाजपने घोटाळा केला. मारकडवाडीने केलेला हा प्रयोग महाराष्ट्रातील प्रत्येक गावात झाला पाहिजे.
मी ज्या मारकडवाडी गावाविषयी बोलतोय ते गाव आहे सोलापूर जिल्ह्यामध्ये माळशिरस या विधानसभा मतदारसंघामध्ये. आज सकाळपासून हे गाव बातम्यांच्या प्रकाशात आलेलं आहे. मराठी मीडिया असो, इंग्रजी मीडिया असो, अनेक प्रकारच्या टेलिव्हिजन चॅनल्सवर, वेब पोर्टल्सवर या गावाचं नाव आज गाजतंय. हे जे मारकडवाडी गाव आहे यांनी आज म्हणजे तीन डिसेंबरला आपल्या गावामध्ये बॅलेट पेपरवर मतदान पुन्हा एकदा करायचं असं ठरवलं होतं. आपल्या गावामध्ये शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या विजयी उमेदवाराला म्हणजे उत्तम जामकर जानकर यांना, जे आता आमदार झालेले आहेत, त्यांना कमी मतं का मिळाली हा शोध घेण्याचा गावकऱ्यांचा प्रयत्न होता. विधानसभा निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर उत्तम जानकर असं म्हणाले की हे मारकडवाडी गाव जे आहे ते राष्ट्रवादी काँग्रेसचा बालेकिल्ला असूनही मला फक्त आठशे मतं मिळालेली आहेत, उरलेली हजारच्या वर मतं ही भारतीय जनता पक्षाच्या राम सातपुते यांना मिळालेली आहे. ही काहीतरी गडबड झालेली आहे, हे कसं काय झालं, हा ई व्ही एमचा घोटाळा झाला आहे का? म्हणून मग गावकऱ्यांनी, ज्यामध्ये सरपंच आणि पंचायतीचे सदस्य सामील होते, त्यांनी असं ठरवलं आपण गावामध्ये पुन्हा एकदा मतदान पत्रिकेवर म्हणजे बॅलेट पेपरवर वोटिंग घ्यायचं आणि त्यांनी हा आजचा दिवस ठरवला. हा एक प्रयोग आहे. आम्ही फक्त तपासत आहोत की आमच्या गावामध्ये नेमकं काय झालंय. आमच्या गावामध्ये एकोणीसशे मतदार आहेत आणि हे एकोणीसशे मतदार पुन्हा मतं देतील तेव्हा लक्षात येईल की खरोखरच काही गडबड झाली आहे का, की काही मतदार बदललेत. पण सरकारने फारच मनाला लावून घेतलं. काळजीवाहू सरकार आहे, सरकारने पोलिसांना सांगितलं की तुम्ही या प्रकारची दखल घ्या आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये मारकडवाडीमध्ये एकही मत पडू देता कामा नये. पोलिसांनी मोठी फौज पाठवली आणि गावाला अक्षरशः पोलीस छावणीचं स्वरूप आलं. कोणत्याही परिस्थितीमध्ये गावामध्ये मतदान होता कामा नये असा आदेश पोलिसांनी दिला. पण यामुळे झालं काय, तर सरकार या गावकऱ्यांना घाबरतंय असं स्पष्ट झालं. सरकारला नेमकी कसली भीती वाटते, म्हणजे कोणत्या कायद्यानी सरकार या प्रयोगाला थांबवू शकतं हेच मला कळत नाही. कोणीही कोणताही प्रयोग करू शकतो, कोणी अभिरूप न्यायालय भरवू शकतं, कोणी अभिरूप वोटिंग करू शकतं. मग सरकारला आक्षेप काय आहे? माझं असं म्हणणं आहे, सरकारला भीतीही वाटली की समजा हे मॉक वोटिंग झालं आणि यामध्ये उत्तम जानकर यांना जास्त मती मतं पडली आहेत असं दिसलं तर सरकारवर लोकां लोक संशय घेतील, सरकारवर मतदारांचा विश्वास उरणार नाही. म्हणजे ई व्ही एममधून जे वोटिंग झालं त्यामध्ये काहीतरी गडबड होती असं लोकांना वाटू शकतं, ही भीती सरकारला वाटली, म्हणून सरकारने हे मॉक वोटिंग रोखलं असं माझं म्हणणं आहे. मी म्हटलं त्याप्रमाणे सरकार या मतदानाला घाबरलं, कारण सरकारला ही भीती वाटली की ई व्ही एमवर आधीच संशय घेतला जातोय, हे वोटिंग झालं तर ई व्ही एमवरचा संशय लोकांचा अधिक वाढेल आणि प्रत्येक मतदारसंघातून कदाचित अशा प्रकारच्या मॉक वोटिंगची मागणी येईल, ही भीती होतीच. आज मारकडवाडीने दाखवून दिलं महाराष्ट्राला की सरकारला कसा धडा दिला जाऊ शकतो. मॉक वोटिंग होतं, खरं वोटिंग सुद्धा नव्हतं, एक प्रयोग होता, पण त्या प्रयोगाला सुद्धा सरकार घाबरले, लक्षात घ्या. याचा अर्थ असा आहे, जे मतदान झालं आहे महाराष्ट्रामध्ये त्याच्यामध्ये संशय घेण्यासारखी जागा आहे, किंबहुना आज मारकडवाडीमुळे हा संशय वाढलेला आहे, लक्षात घ्या. हा प्रयोग आम्ही करणार, अशा प्रकारे मतदान आम्ही करणार, मॉक वोटिंग करणार असं ठरवून मारकडवाडीच्या गावकऱ्यांनी अख्ख्या महाराष्ट्राला एक मार्ग दाखवलेला आहे. माझं तर म्हणणं आहे, ज्यांना ज्यांना म्हणून विधानसभा निवडणुकीतल्या मतदानाबद्दल संशय आहे त्यांनी गावागावात असा प्रयोग करायला हरकत नाही. रोखू दे सरकारला, सरकार घाबरतंय हे दिसू दे. याचं कारण ई व्ही एम वोटिंग होऊन गेलेलं आहे, निवडणुकीचे निकाल लागलेले आहेत, ते निकाल आता फिरवले जातील अशी काही शक्यता नाही, तरी सुद्धा सरकारला भीती वाटते हे लक्षात घ्या. म्हणजे याचा अर्थ असा आहे, जी निवडणूक प्रक्रिया घडली वीस तारखेला, वीस नोव्हेंबरला, त्या निवडणूक प्रक्रियेत काहीतरी गडबड आहे अशी शंका घ्यायला जागा आहे.
मारकडवाडीने फार मोठा धडा महाराष्ट्राला दिलेला आहे. मित्रो, एक गोष्ट तुम्हाला सांगतो, जे विधानसभेचे निकाल लागले त्याविषयी तुमच्याही मनात संशय आहे, माझ्याही मनात संशय आहे. मत प्रत्येक मतदारसंघामध्ये एक मोठा वर्ग आहे की ज्याच्या मनात संशय आहे, कोणीतरी या निवडणुकीमध्ये ढवळाढवळ केलेली आहे, ऐनवेळी काही गडबड करायचा प्रयत्न केलेला आहे, असा संशय आपण तेवीस तारखेपासून पासून तेवीस नोव्हेंबरपासून घेतोय आणि मारकडवाडीच्या उदाहरणामुळे ह्या संशयाला अधिक बळकटी आलेली आहे. म्हणून मारकडवाडीच्या गावकऱ्यांचे आभार मानूया. काल आदित्य ठाकरेंचे एक सहकारी, नुकतेच निवडून आलेले आमदार वरुण सरदेसाई यांनी एक प्रेझेंटेशन केलं. या प्रेझेंटेशनमध्ये त्यांनी अनेक स्लाइड्स दाखवल्या आणि पोस्टल वोटिंग, हे जे पोस्टल वोटिंग आहे या पोस्टल वोटिंगमध्ये आणि प्रत्यक्ष ई व्ही एममधून मिळालेल्या मतांमध्ये जी तफावत आहे ती वरुण सरदेसाई यांनी सविस्तरपणे दाखवून दिली. वरुण सरदेसाई यांनी असं सांगितलं आणि जे महत्त्वाचं आहे की पोस्टल वोटिंग आपण जर मोजलं तर एकशे त्रेचाळीस जागांवर महाविकास आघाडीची आघाडी दिसते आणि महायुतीची आघाडी एकशे चाळीस जागांवर दिसते. म्हणजे पोस्टल वोटिंगमध्ये सुद्धा अटीतटीचा सामना होता, परंतु प्रत्यक्ष पोस्टल वोटिंगमध्ये जी अट-, जो अटीतटीचा सामना होता तो प्रत्यक्ष ई व्ही एममध्ये भलताच झाला, महायुतीला भलतीच आघाडी मिळाली. म्हणजे प्रत्यक्ष ई व्ही एममध्ये महाविकास आघाडीला सेहेचाळीस जागा मिळाल्या, महायुतीला दोनशे तीसच्या वर जागा या प्रत्यक्ष वोटिंगमध्ये मिळाल्या. वरुण सरदेसाई यांचा प्रश्न बरोबर आहे की एवढा मोठा फरक कसा पडला? पोस्टल वोटिंगमध्ये लोकसभेच्या काय वेळ जा, वेळेला काय झालं होतं बघा. लोकसभेच्या वेळेला पोस-, एकतीस जागा महाविकास आघाडीला मिळाल्या होत्या, एकतीस जागांवर आघाडी महाविकास आघाडीला मिळाली होती पोस्टल वोटिंगमध्ये आणि सोळा जागा या महायुतीला मिळाल्या होत्या पोस्टल वोटिंगमध्ये. जवळजवळ तोच निकाल एकतीस आणि उरलेल्या जागा असा निकाल लोकसभेला महाविकास आघाडी आणि महायुतीमध्ये लागला होता, तुमच्या लक्षात असेल. म्हणजे जर लोकसभेच्या वेळेला पोस्टल वोटिंग आणि ई व्ही एम वोटिंग यामध्ये फारसा फरक नसेल तर यावेळेला एवढा मोठा फरक कसा काय पडला हा प्रश्न वरुण सरदेसाई यांनी उपस्थित केला आणि ज्यामध्ये दम आहे त्याचं उत्तर निवडणूक अधिकाऱ्यांनी द्यायला हवं. निवडणूक आयोग योग्य वेळी किंवा सोयीस्कर वेळी तोंडाला कुलूप लावून बसतो, त्यामुळे पोस्टल वोटिंग आणि प्रत्यक्ष वोटिंग यातला जो फरक आहे त्यावरही त्यांनी काही उत्तर दिलेलं नाही.